Manoj Jarange Patil यांचा मुंबईमधला मोर्चा थांबवण्यासाठी सरकारकडून प्रयत्न सुरू करण्यात आले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे स्वीय सहाय्यक हे मनोज जरांगे पाटील यांच्या भेटीसाठी गेलेले आहेत. rajendra sable सध्या जालन्यातल्या अंतरवाली सराटीमध्ये दाखल झाल्याची माहिती मिळते. आताची मोठी बातमी आपण बघतोय. मनोज जरांगे पाटील हे 27 तारखेला म्हणजे उद्या मोर्चा घेऊन या मुंबईच्या दिशेनं निघणार आहेत. मात्र हा मोर्चा थांबवण्यासाठी सध्या सरकारकडून हालचाली सुरू झालेल्या आहेत, प्रयत्न केले जात आहेत आणि मुख्यमंत्र्यांचे जे स्वीय सहाय्यक आहेत ते सध्या जालन्याच्या अंतरवाली सराटीमध्ये पोहोचलेले आहेत. मनोज जरांगे पाटील यांची ते भेट घेणार आहेत. त्यामुळे ही भेट नेमकी कशी होते, या भेटीमध्ये नेमकी काय बोलणी होतात, यानंतर मनोज जरांगे पाटील यांचा निर्णय नेमका काय असेल, हे सगळं बघणं सुद्धा औत्सुक्याचं असेल, महत्त्वाचं असेल. त्यामुळे उद्यापासून एकीकडे गणेशोत्सवाला सुरुवात होते आणि त्याच वेळेला मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईमध्ये मोर्चा घेऊन येण्याचा चंग बांधलेला आहे. या संदर्भात गेल्या 2 दिवसांपासून त्यांच्या बीड आणि इतर ठिकाणी सभा सुद्धा सुरू आहेत. रवी मुंडे आमचे प्रतिनिधी माहिती देतील या संदर्भात. रवी, आता आपण कळतंय की सरकारकडून हा मोर्चा थांबवण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
यामिनी, गेल्या काही दिवसापासून म्हणजे पहिल्यांदाच सरकारचे प्रतिनिधी antarwali सराटीमध्ये दाखल झालेत. मुख्यमंत्र्यांचे OSD Rajendra Sable हे मनोज जरांगे यांच्या भेटीसाठी या ठिकाणी दाखल झालेत. आपण जर पाहू शकत असाल तर मनोज जरांगे बाहेर बसले, ते माध्यमांशी बोलत आहेत आणि आतमध्ये श्री साबळे बसलेले आहेत. खरं तर भाजपने ज्या पद्धतीने विनंती केली की मनोज जरांगेने आंदोलन पुढे ढकलले पाहिजे, गणेशोत्सवाचा काळ आहे, सणासुदीचा काळ आहे, अशा वेळी हे आंदोलन लांबवलं पाहिजे किंवा पुढे ढकललं पाहिजे, अशा प्रकारची विनंती आहे. त्याच अनुषंगाने सरकार दरबारी प्रयत्न सुरू आहेत आणि अधिकृत OSD या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर ते आतमध्ये बसलेत. मनोज जरांगे हे माध्यमांशी बोलणं झाल्यानंतर ते आतमध्ये जातील आणि त्या दोघांमध्ये चर्चा होणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या OSD कडून त्यांना विनंती करण्याची शक्यता आहे की हे आंदोलन पुढे ढकलावं. येणारा काळ सणासुदीचा आहे, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची जास्त शक्यता आहे. खूप गडबड, गोंधळ, गर्दी ह्या सगळ्या गोष्टीमुळे मोठा ताण पोलिसावर येऊ शकतो. ह्या सगळ्या बाबी टाळण्यासाठी मनोज जरांगे यांनी ऐन गणेशोत्सवात निवडलेली तारीख काहीतरी पुढे ढकलावी पुढच्या काही दिवसामध्ये, अशा प्रकारची विनंती होण्याची शक्यता आहे. दोघांमध्ये चर्चा होईल, त्यानंतर दोघेही बाहेर आल्यानंतर नेमकं माध्यमांशी बोलल्यानंतरच आपल्याला कळेल की दोघांमध्ये नेमका काय संवाद झाला, मनोज जरांगे त्याचा कसा प्रतिसाद देतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. गेल्या काही दिवसापासून म्हणजे बऱ्याच दिवसापासून सरकारकडून कुठल्याही प्रकारे मनोज जरांगे यांना विनंती आलेली नव्हती आणि आंदोलनाबाबत त्यांनी कुठल्याही प्रकारे वक्तव्य केलेलं नव्हतं. मुख्यमंत्र्यांना काल शिवराळ भाषेचा वापर केल्यानंतर देखील मुख्यमंत्र्यांची OSD चर्चेसाठी आलेली आहेत, हे महत्त्वाचं आहे आणि या चर्चेमध्ये नेमकं काय होईल हे पाहणं महत्त्वाचं आहे. आता दोघांमध्ये बंद दाराआड किंवा बाहेर चर्चा होते का हे पाहणं महत्त्वाचं आहे आणि त्यानंतर काय भूमिका असेल ते बाहेर आल्यानंतर स्पष्ट करतील. यामिनी.
अगदी रवी, खरं तर अगदी काही वेळापूर्वी आपल्याला माहिती आहे भाजपच्या प्रवक्त्यांकडून सुद्धा मनोज जरांगे पाटील यांना इतक्यात हा मोर्चा घेऊन येऊ नका अशी विनंती करण्यात आलेली होती. दुसरीकडे आता मुख्यमंत्र्यांचे OSD त्या ठिकाणी पोहोचतात, ही चर्चा नेमकी कशी होईल? कारण आतापर्यंत जर बघितलं तर मनोज जरांगेंचं असं म्हणणं असतं की सगळ्यांच्या समोर ही चर्चा व्हायला हवी, पारदर्शकता हवी, त्यामुळे त्यांच्या सोबत आणखी कोण कोण असेल किंवा माध्यमांच्या समोरच ही चर्चा होईल का?
यामिनी, ही शक्यता आता थोड्या वेळाच आपण सांगू शकतो. खरं तर OSD एकटेच या ठिकाणी आलेले आहेत, त्या दोघांमध्ये संवाद होण्याची जास्त शक्यता आहे.
अगदी.